नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, जो व्हिडिओ घेऊन आलाय आपल्या सर्वांसाठी सध्याचा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता आपल्या सर्वांना पंधरा फेब्रुवारी नंतर सुरू करायची आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की आपल्या सर्वांना आता पंधरा फेब्रुवारी नंतर शंभर टक्के सुरू करायची आहे कांद्याची विक्री. पण पंधरा फेब्रुवारी नंतर आपण सर्वांनी कांद्याची विक्री ही का सुरू करायला पाहिजे आणि पंधरा फेब्रुवारी नंतर आपण सर्वांनी जर कांद्याची विक्री सुरू केली तर खरंच असं केल्यामुळे आपला या ठिकाणी फायदा होऊ शकतो का? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नांची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहितला आणि व्हिडिओ जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर सुद्धा करा. आतापर्यंत आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता इथं सतत. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता पंधरा फेब्रुवारी नंतर आपण सर्वांनी सुरू करायला पाहिजे कांद्याची विक्री. होऊन मित्रांनो, सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की आता पंधरा फेब्रुवारी नंतर शंभर टक्के सुरूच करा कांद्याची विक्री. पण पंधरा फेब्रुवारी नंतर आपण सर्वांनी कांद्याची विक्री ही का सुरू करायला पाहिजे आणि पंधरा फेब्रुवारी नंतर जर आपण सर्वांनी कांद्याची विक्री सुरू केली तर आपला कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे आता सविस्तर जाणून घेऊया. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा किती आहे? तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याची दर पातळी आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल पासून पंधराशे रुपये प्रति क्विंटल. पण पंधरा फेब्रुवारी नंतर कांद्याची ही परिस्थिती बदलणार आहे, कारण पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यात गॅप निर्माण होणार आहे. लग्न सराई जोर पकडणार आहे, त्यामुळं कांद्याची मागणी एकीकडे वाढणार आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्रातून कांद्याची आवक ही पंधरा फेब्रुवारी नंतर प्रचंड घटणार आहे. सोबतच मध्य प्रदेश आणि कर्नाटकमधून सुद्धा कांद्याची आवक घटताना दिसणार आहे. आणि आपल्याला माहित आहे की राजस्थानची कांद्याची जी आवक आहे ती संपुष्टात आली. अशा परिस्थितीमध्ये पंधरा फेब्रुवारी नंतर जी आवक घटणार आहे त्याच्यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात मोठा गॅप निर्माण होणार आहे.
आणि याच्यामुळे पंधरा फेब्रुवारी नंतर शक्यता आहे की कांद्याच्या भावात दोनशे तीनशे रुपयांची तेजी येईल आणि अशा परिस्थितीत या तेजीत कांद्याचा बाजारभाव हा आपल्या सर्वांना तेराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचताना दिसणार आहे. पण याला जोडून आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की मार्च एप्रिल महिन्यात पुन्हा एकदा महाराष्ट्र मध्य प्रदेशमध्ये कांद्याची आवक वाढणार आहे, ज्याच्यामुळे मार्च आणि एप्रिल महिन्यात ही तेजी गायब होताना दिसेल, कारण आवकेचा दबाव पुन्हा येणार आहे. याच्यामुळेच ही सुवर्ण संधी आहे की या संधीचा फायदा घ्या आणि पंधरा फेब्रुवारी नंतर या तेजीत आपण शंभर टक्के कांदा विकून टाका. जर आपण सर्वांनी पंधरा फेब्रुवारी नंतर या तेजीत कांदा विकला तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो खूप खूप फायदा, कारण लक्षात ठेवा मार्च एप्रिल महिन्यात पुन्हा कांद्याचे भाव हे घसरणार आहेत. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा भाव कसा राहील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र हा उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.